राम राम.
राम राम.
राम राम. आज तारीख आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या दिवशी आपण अ, मुक्काम पोस्ट रहाटगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे एका मोसंबीच्या बगीच्यामध्ये आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, यावेळेस तेरा सप्टेंबर पासून जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे म्हणजे गेल्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये इतका पाऊस पडला नाही अशा प्रकारचा पाऊस यावेळेस पडला आणि त्याच्यामुळे फळबागाचं प्रचंड नुकसान झालं आणि त्याच्यापासून मोसंबी सुद्धा वाचू शकली नाही. पण शेतकऱ्याने योग्य मार्गदर्शनाने आणि नियोजनाने जे अ, देखरेख केलेली आहे मोसंबीची, त्याच्यामुळे आजही म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोसंबीची अतिशय चांगली कंडिशन आपल्याला या ठिकाणी दिसते. तर आपल्यासोबत अ, मोसंबीचे बागायतदार आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. अ, तुमचं एकदा नाव सांगा.
नमस्कार, मी अशोक पांडुरंग गोरे, राहणार रहाटगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर, अ, मला एक सांगा, अ, आपल्या या झाडांची संख्या किती आहे?
आमच्याकडे अ, जवळपास अ, सहाशे मोसंबीचे झाडं आहे.
हा,
सहाशे झाडं आहे, आठ ते दहा वर्षाची, समजा आठ नऊ वर्षाची लागवड होऊन झाली झाली हां.
आठ नऊ वर्षाचे झाड आहे. पलीकडे एक बगीचा आहे आणि इथं सुद्धा म्हणजे दोन टप्प्यातला बगीचा आहे.
दोन टप्प्यामध्ये, दोन्ही क्षेत्र जवळच आहे.
मला वाटतं एक वर्षाचा काहीतरी फरक आहे.
आणि हे दोनशेची काय आहे आणि ती संख्या चार चारशेची आहे.
हा, जादा आहे.
म्हणजे एकूण जवळजवळ सहाशे झाडं आहे.
बरं, मला एक सांगा, सहाशे झाड आहेत आपले, एक सात ते आठ वर्षाचे सहाशे झाडं, आणि हा बगीचा आपल्याला मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी मागितलेला होता.
हा, हे जवळजवळ दहा एकावन्नपर्यंत मागणी झालेली आहे याची.
कितीला बगीचा मागितला होता आपल्याला? दहा एकावन्न. दहा एकावन्न समजा एक अकरा पर्यंत त्यांची इच्छा होती घ्यायची.
हा, अकरापर्यंत. हा.
हा, थोडीशी आपली अपेक्षा होती आणि मालाला काही प्रॉब्लेम नव्हता.
हम्म.
आजही मालाला काही प्रॉब्लेम नाहीये, आज पण काही प्रॉब्लेम नाही.
आज आज पण काहीच अडचण नाही मालाला.
त्यावेळेस नव्हता तर असं वाटलं.
उलट पाहिल्यापेक्षा माल जा- जास्त म्हणजे एकदम क्वालिटीचा आल्यावर वाटू राहिला सध्या आता.
हा
आणि अं, गळ वगैरे काहीच नाही याच्यामध्ये. एक झिरो टक्के गळ म्हणलं तरी चालतं, कारण माल याचं कामच नाही पडलेलं आहे यावेळेस.
हा,
नाही तर दरवर्षी आम्हाला अशा गाड्याच्या गाड्या उचलून टाकावं लागायचं, पण यावर्षी तरी म्हणजे अजिबात गळच नाही म्हणलं तरी चालतं.
दाखवा ना.
आणि
बरं, मला एक सांगा, मागच्या वेळेस जो बगीचा आहे आपला, ह्या किती पैशाला गेला होता मागच्या वेळेस?
मागच्या वेळेस अं, जवळपास दिवाळीच्या वेळेस गेला होता पाच नोव्हेंबर नोव्हेंबरला काय तीन नोव्हेंबरला अशी दिवाळी होती, त्यावेळेस आम्ही सौदा क केला होता, तर ते चार लाख एक्केचाळीस हजाराला बगीचा गेला होता.
हा,
पण अं, माल बी समजा मागच्या वर्षी कमी होता आणि भा रेट बी, आणि यावेळेस माल बी भरपूर आहे. जवळपास अं, बत्तीस पस्तीस टनापर्यंतच्या स- जवळपास जास्त माल आहे त्याच्यापेक्षा बी.
जास्त माल निघाला त्याच्यापेक्षा पण. आणि विशेष गोष्ट ही आहे क्वालिटी.
अं, मालाला क्वालिटी पण आहे. मागच्या वेळेस क्वालिटी पण नव्हती आणि साईज पण नव्हती.
आणि मागच्या वेळेस मी ज्यावेळेस आलो होतो, तुम्ही बगीचा दिलेला होता, ते तुम्ही असं म्हटलं की नियोजन आपल्याला घ्यायचं आहे.
हा,
पण मागच्या वेळेस ह्या मालामध्ये प्रॉब्लेम काय होता आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
मागच्या वेळेस म्हणजे साईज पण होती आणि मंगू पण आलेला होता.
म्हणजे साईजचा जो इश्यू काढलेला होता तुम्ही.
यावेळेस मंगू आलेला नाही आणि गळ पण झालेली नाही आणि साईज पण भरपूर आलेली.
हा हा हा, कारण मागच्या वेळेस साईज म्हणजे खूप कमी साईज होती, आपल्याला आता मोसंबी पण दाखवायला नसेल, इतक्या कमी साईजची मोसंबी होती आणि त्यामुळे एक चार साडेचार लाखाला काहीतरी बगीचा तुम्ही मागच्या वेळेस दिलेला होता.
हा, नाही नाही, माग तस तशी साईज मोसंबीच नाही. सहा चार एकावन्नपर्यंत, चारला एकावन्न दिल का?
आणि तुम्ही असं म्हटलं की आपल्याला अं, बगीचा तुटल्यापासून तुमचं नियोजन घ्यायचं. मग आपण स्टोरेजला वगैरे तुम्हाला काही औषधं दिलेले होते आणि त्याच्यानंतर आपण बगीचा फोडला.
हा, मागच्या वेळेस माल गेल्यानंतर आपण ते समजा तुम्ही मार्ग तुमच्या मार्गदर्शनाखाली.
हा, तिथून ट्रीटमेंट चालू केलेली होती, म्हणजे बगीचा तुटून गेल्याच्या नंतर है ना, तिथून आपण ट्रीटमेंट.
हा
आणि मागच्या वेळेस आणि ह्या वेळेसच्या कंडिशनमध्ये फरक असा आहे की मागच्या वेळेस मराठवाड्यामध्ये परतीचा पर पाऊस जो आहे तो आलाच नव्हता, म्हणजे उगा एखादा दोन पाऊस झालेले होते. पण ह्यावेळेस म्हणजे एक नोव्हेंबर पर्यंत पाऊस आहे, थोडक्यात आजपर्यंत पाऊस चालूच आहे.
चालूच आहे पाऊस.
काल पाऊस झाला होता, तर तो पाऊस असताना देखील मालाची क्वालिटी वगैरे आपण आपल्या शेतकरी बांधवांना एकदा मालाची क्वालिटी दाखवूया.
हे पाय मालाची क्वालिटी आणि माल एकदम फ्रेश, ना मंगू ना ना चट्टा ना जा- जाळी जुळी काहीच नाही, एकदम नील माल, एकदम जाड जाड क्वालिटीचा माल आहे, एकदम भारी स्टँडर्ड.
हे स्टँडर्ड क्वालिटी थोडक्यात. आणि मालाला अजून पण ग्रेनरी आहे,
आणि मा माला मालाची संख्या पहा तुम्ही, आतून बाहेरून सगळे हे सगळे माल असं झाड माल पूर्ण असं ल- लथबथ झालेले आहे सगळे.
आतमध्ये दाखवा एकदा. आणि विशेष म्हणजे याला आपण थोडं एक सात आठ वर्षाचा आहे,
बाहेर बाहेरून त्याचे दिसतो माल, त्याच्यापेक्षा बी आतल्या साईडनं जास्त माल आहे त्याच्यामध्ये.
इथं खाली गळ आहे का ते दाखवा एकदा.
एकदम गळीचं प्रमाण लगेच झिरो, काहीच नाही, गळच नाही, डास नाही, काही नाही,
गळच नाही. आता हे एवढंच झाड आपण व्हिडिओ घेतला म्हणून नाही, हे बाकीचे झाड सुद्धा दाखवा.
पूर्ण झाड ते सगळे असे काही हे.
याचे हे झाड दाखवा एकदा.
हे बघा क्वालिटी, एकदम नंबर एक माल, जाडी बी आणि सर एकदम हिरागार माल आहे अजून.
हम्म.
विशेष म्हणजे एवढे दिवस होऊन बी समजा हिरागार माल आहे अजून,
आता बऱ्याच ठिकाणी माल ऍक्च्युअल पिवळे पडलेत. हा, एवढा पाऊस होणं म्हणजे हा पाऊस सत्तर ऐंशी वर्षात झाला नाही.
एवढा पाण्यात पाण्याचं प्रमाण जास्त असून बी
आणि गळ नाही. खाली दाखवा, हे दाखवणं गरजेचं आहे. खाली मोसंबी नाही पडलेली. हे पहा, हे खाली माल म्हणजे यावेळेस जी गळ झाली.
एक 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 पण मोसंबी नाही आहे त्याच्यामध्ये, गळ गळी नाही त्याची. हे बघा.
मला एक सांगा अजून की बऱ्याच ठिकाणी भाप लागली, तुमच्याकडे भाप आहे?
नाही, भापीचं प्रमाण लगेच नाही आलं, भापच नाही लागली.
भापच नाही, म्हणजे एखादी अर्धी मोसंबी असली तर असू शकते, पण भाप नाहीच आहे. आणि आपण जे म्हणतो माल खाली नसावा त्यांनी भाप लागते वगैरे, हे बघा.
नाही. म्हणजे आमची दरवर्षी भरपूर गळ होती, पण या या वर्षी गळच नाही झाली ना.
हा, हे पाहते फांद्या किती खाली आहेत.
हम्म. हे पूर्ण फांद्याला माल आहे सगळे.
आता हे माल टाकलेला ना, हा हा इथे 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 हे पहा, तरी काहीच नाही त्याला, त्याची क्वालिटी पहा.
हे हे बा हे बा हे माती मातीला जे एकदम चिटकून आहे तरी बी पण गळ नाही काय झाली, काय काहीच नाही, काय डाग पाडा नाही, काहीच नाही.
हा, सगळ्यात महत्वाचं मालाला चकाकी पण आहे, साईज पण आहे आणि मालाला ग्रीनरी सुद्धा आहे. अजून एक नोव्हेंबर पर्यंत माल हिरवा राहतो म्हटल्यावर एवढ्या पावसामध्ये हे विशेष. अजून इकडचे झाडं बघू आपण या.
हे बघा, हे सगळं जमिनीत टाकलेला माल आहे, गरजून काहीच नाही.
मी इथं जमीन टाकलेला माल, हे झाड दाखवा कुठे हे इथे हे सगळ्या झाडाला माल आहे.
हे बघा, हे
या या तुम्ही पण यामध्ये
हे बघा, हे माल आहे बघा खाली. हे सगळे माल असं हे जमिनीत टाकलेलं तरी काहीच नाही आला. हे हे काय जमीन हे हे
हे इथे इथं कॅमेरा खाली दाखवा.
एवढं
हे बघा, अजून बी माल आहे त्याच्यात भरपूर, पूर्ण टोटल असं अजून जा- जास्त माल आहे त्याच्यात.
म्हणजे अजून थोडक्यात हा अं, एक महिना पण आहे मला काही होणार नाही.
हं. अजून हिरा हिरा माल आहे असं मस्त.
एका एका महिन्याने तरी तोडला तर प्रॉब्लेम नाही.
हं.
आणि विशेष म्हणजे सात आठ वर्षाचं म्हणजे फार काही जुना बगीचा पण नाही.
हा, नाही का जुना बगीचाच नाही.
जुन्या याच्यावर बऱ्याच वेळेस माल टिकतो असं म्हणतो आपण, पण ते रोपडेच म्हणू आपण याला, सात आठ वर्षाची माल तरी सुद्धा माल आहे.
रोपलेच.
आणि याची ग्रेनरी आणि क्वालिटी आणि साईज महत्वाची गोष्ट, या तिन्ही गोष्टी आपल्याला दिसतात. आणि गळ अगदी नाममात्र आहे.
हं.
ठीक आहे. मला एक सांगा, मागच्या वेळेस मी ज्यावेळेस आलो होतो बगीचा तुम्ही दिलेला होता त्यावेळेस बऱ्याच प्रमाणामध्ये काडी पडलेली होती, काडी होती आणि दुसरी गोष्ट पानाला साईज नव्हती, कमी कमी साईजचे पान होते.
हा. काडी भरपूर होती ते. हा हा. किंवा पानं बी थोडे छो- छोटे छोटे होते आणि अं, पिवळे पिवळसर पा झाडं बी त्या तेवढ्या पद्धतीची.
हा पिवळे म्हणजे त्याला आपण केवडा म्हणतो, म्हणजे त्या झाडावरती केवडा पडलेला होता, याच्यावर पण होता केवडा है ना.
हा नाही. तर ह्या वर्षी अजिबात नाही, केवढा बी नाही आणि काडी.
आता हा केवडा म्हणजे हे जे एखादा अर्ध पान दिसतं ना, ते पाऊसच एवढा झालाय की ह्या टाईपचा जो केवडा आहे थोडक्यात सगळ्या झाडावर होता पलीकडे.
हम्म. नाही, मागच्या वर्षीपेक्षा या ते म्हणजे एकदम नंबर एक पान झाले.
हा
मग मागच्या वर्षी एकदम पिवळं दिसत आहे झाड.
त्याची
आता या वर्षी हिरवेगार आणि पानाची संख्या भरपूर आहे.
संख्या भरपूर आहे,
आणि विशेष म्हणजे यावर्षी काळी सुद्धा काढायची गरज नाही असं वाटतंय.
गरज नाही. आता तुमच्यासोबत बोलणं झालं, तुम्ही मला थोडीफार आपली काढून समजा घेऊ कुठं मुडं असले एखादी, हा पण काडीचं प्रमाण नाही म्हटलं तरी हरकत नाही, काडी बगीच्यामध्ये नाहीच राहिली.
हां हां. आता एखादी तर समजा थोडाफार हात मारू, पण काडी काढायची आवश्यकता नाही अशी काही. काडीचं प्रमाण अजिबात नाही. समजा एवढ्या फवारण्या केल्या, समजा थोडे त्याची हे केली, पण काडीचा विषयच नाही आहे असं काही.
हा बरं, अजून एक महत्वाचा प्रश्न की तुम्हाला जे मार्गदर्शन केलं तर याची काही चार्जेस फी घेतली?
नाही नाही, चार्जेस वगैरे काहीच नाही. आणि विशेष म्हणजे खत असं काही नाही बुवा तुम्ही माझ्याकडूनच घ्या किंवा हे ना, तुम्ही जिथून आणायचे फक्त त्यांनी आपल्याला समजा सांगणे आणि ते ते आपल्या हिशोबाने कुठून पण घेऊन येणे असं एक.
हा तो पण प्रकार
आणि वगैरे फी वगैरे चार्जेस वगैरे काहीच नाही त्यांची, मोफत म्हणजे एक सेवा म्हणून त्यांनी आपल्याला ट्रीटमेंट दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
काही.
शेतकऱ्याची सर्वांनी एक याची सगळ्यांनी त्यांचे म्हणजे मार्गदर्शन घ्यावे हीच इच्छा.
आणि आता माझं मार्गदर्शन म्हणजे प्रामाणिक असतं, असं काही नाही का सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्याकडून घ्यायला पाहिजे.
हं.
बऱ्याचशा तुम्हाला मी कृषी सेवा केंद्रातून घ्यायला लावलं की अमुक अमुक सोडायचं आपल्याला, तुम्ही तिथून घेऊन सोडा, असं काही त्याच्या पाठीमागची भावना नाही की माझ्याकडचंच घेतलं पाहिजे आणि तेच विकलं पाहिजे, हा प्रकार.
हं. ब- असं बंधन नाही बुवा समजा की इथूनच घ्या तिथूनच घ्या, असं काही नाही अडचण.
म्हणजे आपला उद्देश एकच आहे की मोसंबीचा बगीचा एक नंबर क्वालिटीचा व्हायला पाहिजे, त्याला माल भरपूर लागला पाहिजे, कारण शेतकरी कष्ट करतो कशासाठी, चार पैसे त्याला मिळायला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
चार पैसे मिळण्यासाठी आणि ते- त्याला यांच्या प्रयत्न, त्यांची मार्गदर्शनाला आमच्या प्रयत्नाला यश आलं असं वाटतंय.
हा अजून मला एक सांगा की किती अपेक्षेप्रमाणे बगीचा आपला जाऊ शकतो? एक आपलं जे बोलणं झालं एक दहा ते पंधरा लाखाच्या
आता आपलं समजा चौदा पंधरा लाखापर्यंत आपला माल जाऊ शकतो एक.
जाऊ शकतो, चौदा पंधरा लाख. आता मागच्या वेळेचे साडेचार लाख रुपये समजा धरू आपण, आता थोडक्यात दुप्पटच्या पुढं तिप्पट म्हणू आपण त्याला, हा तिप्पट याचे पैसे होत आहेत.
हा, म्हणजे तिपट ती तिसऱ्या हिशेने आपला माल समजा वाढला.
तर तुम्ही जे आमचं मार्गदर्शन घेतलं याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि शेवटी जाता जाता आमचे जे मोसंबी बागायतदार शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करा?
मोसंबी बागायतदार शेतकऱ्यांना सर्वांना हीच विनंती हो, आपले पाटील सर म्हणून अनंतराव पाटील सर आपले मार्गदर्शन छान देतात आणि कमी खर्चामध्ये क्वालिटी बी आणि झाडं बी व्यवस्थित, झाडाची क्वालिटी सुधारते आणि माल बी छान निघतो आणि जास्त क्वालिटीत निघतो, एक नंबर.
हां, तर शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे का?
तर सर्व शेतकऱ्यांना हीच विनंती करतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्यांच्याकडून सल्ला घ्यावा आणि आपल्या आपल्या पद्धतीने आपण मा- त्यांच्या मार्गदर्शनाखाली बाग कशी चांगल्या पद्धतीने तयार करता येईल याचं मार्गदर्शन जरूर घ्यावं, हीच विनंती.
तुमचे मनस्वी खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
हा, नमस्कार.